ते आहेत शेतकरी, परंतु त्याच्याच बरोबर नवीन जे आता उप वेगवेगळ्या प्रकारची यंत्रसामुग्री आली, आधुनिक पद्धतीची शेती, ह्याचाही त्याचा फायदा शेतकऱ्यांनी उचलला पाहिजे. आम्ही तर ड्रोन, आता ड्रोनच्या संदर्भामध्ये पण आम्ही पावलं उचलली, ड्रिपर किंवा चांगलं बियाणं किंवा चांगली खतं, खतं उगीचच कशी न टाकता त्या पाड्यातून त्यांना कसा एन पी के देता येईल, खतामध्ये बचत कशी होईल, अशा खूप काही गोष्टी आज आता मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, त्याचं अनुकरण करावं. कांदा पण चांगल्या पद्धतीचा, अ, म्हणजे पिकवल्यानंतर जवळपास आठ नऊ महिने टिकेल अशा प्रकारचा स-, फार चांगला कांदा आपल्या राजगुरुनगरचं संशोधन केंद्र आहे ना, तिथं त्या ठिकाणी आ-, आलेला आहे. अशा सगळ्या गोष्टी आहेत.
खरं तर दादा, अक्षय शिंदेने बलात्कारच केला नव्हता आणि बलात्कारांना वाचवण्यासाठी खरं तर त्याला त्याचा एन्काउंटर करण्यात आला असं जितेंद्र आव्हाडांनी ट्विट केलं.
हे हो का, पोलिसां कुणी सिद्ध केले का? उद्या तुम्ही काय करता, कुणीतरी काहीतरी बोलतात, आम्हाला विचारतात असं असं त्यांनी म्हणलं, दुसऱ्यांनी काय म्हणलं त्याला आम्हाला काय घेणं देणं आहे. आम्ही कायद्याने नियमाने त्या ठिकाणी करणार. ज्याच्याकडे जर माहिती असेल, ज्या एक्स वाय झेडकडे, त्यांनी ती माहिती पोलिसांना द्यावी, त्याची चौकशी केली जाईल, त्याच्या संदर्भामध्ये कुणालाही सोडलं जाणार नाही, एवढं मी सांगतो. चला,
दादा, राज्याला खरं तर दादा राज्याला तिसरा उपमुख्यमंत्री मिळणार आणि तोही शिंदे गटाचा. राज्याला तिसरा उपमुख्यमंत्री मिळणार, तोही शिंदे गटाचा अर्थसंकल्प केलेलं आहे.
ते दादांचं खोटं आहे.